नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे सव्वा नऊ आणि माझं आवरून झालेलं आहे. देवपूजा सकाळीच झाली माझी आणि म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आज आहे ग्रे कलर. ॲक्च्युली आज मला साडी नेसायला जमणार नाही, आज सुट्टी आहे, शनिवार आहे आणि भरपूर कामंसुद्धा आहे. आणि आज आहे गरबा दांडियाचा इव्हेंट आणि सुट्टी म्हटलं का तर आराम तर असतो, पण त्याच्यापेक्षा जास्त कामं असतात. तर सगळं आवरून झालं माझं आणि सुट्टी जरी होती तरी पण मी काही पडून राहिले नाही. मी लवकरच उठून कामाला सुरुवात केली आणि आता घरात घट बसलेले आहे, तर मग कसं पटापट आवरून घेते, सगळं घर लगेच स्वच्छ करून घेते, लगेच देवपूजा करून घेते. म्हणजे कसं एकदम कामं पण पटकन होतात आणि एकदम चांगलंसुद्धा वाटतं जेव्हा घर आपलं स्वच्छ होतं तेव्हा. आणि आजचं वेदर एकदम मस्त आहे, सकाळीच ऊन पडलेलं आहे. काल संध्याकाळी खूप थंडी वाजत होती, पण आजचं मस्त वातावरण आहे. मनोज गेलेले आहे आज क्रिकेट खेळायला, शनिवार आहे, शनिवार रविवारी आता त्यांना मला असं वाटतं इथे आल्याच्या नंतर त्यांना वेळ मिळाला म्हणून ते गेले क्रिकेट खेळायला. तर ते येतील थोड्या वेळात आणि ते सकाळीच गेले सात वाजता, तर ते येतील थोड्या वेळात. तर म्हटलं नाश्त्याला काहीतरी बनवते, नाश्ता उशिरा होतोय आमचा. तर आम्ही कॉर्न घेऊन आलो होतो, तर म्हटलं कॉर्न आप्पे बनवते आणि सोबत चटणी बनवते. कॉर्न थोडे जास्त टाकते, म्हटलं जास्तीचे आणलेले आहे कॉर्न म्हणून. तर कॉर्न आप्पे आणि चटणी असणार आहे सोबत आणि चहा वगैरे बनवेन मी. आणि परिबेला बेसमेंटमध्ये खेळत आहे त्यांच्या त्यांच्या खेळणीसोबत, तर त्यांचं नंतर मी आवरणार आहे. आणि संध्याकाळी आम्हाला जायचं आहे चार वाजता, तर तिथलं मी थोडंफार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसं थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल. तर चला पटकन मी नाश्त्याची तयारी करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. सकाळी जेव्हा वेळ मिळतो तेव्हा टी व्हीवर मी तारक मंत्र किंवा रामरक्षा स्तोत्र लावते. इथे मी बनवत आहे कॉर्न आप्पे आणि दोन कॉर्न होते, एक पूर्ण कॉर्न मी ॲड केलेला आहे यामध्ये बघा. आणि इथे चटणी पण तयार आहे. आता मी फक्त फोडणी देते चटणीला. मोहरी आणि कढीपत्ता, कोथिंबीर नाही आहे घरात, कोथिंबीर ॲड केली असती ना तर अजून छान टेस्ट आली असती, पण it's okay. यामध्ये मी कांदा, गाजर, शिमला मिरची, भरपूर कॉर्न आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी दिलेली आहे. दह्यामध्ये मी अगोदर रवा वीस मिनिटं भिजवला होता, त्यानंतर मी हे सगळं ॲड केलं आणि आता फोडणी देते याला. आणि नंतर मी गरम गरम आप्पे बनवणार. मनोज पण आले मगाशी, ते गेलेले आहे आता आंघोळ करायला.
असा तडका बसला पाहिजे, अजून छान टेस्ट लागते मग चटणीला. हे बघा, चटणी तयार आहे. ब्रशने मिक्स करून घेते मी.
ही चटणी आहे.
छान असे फुलले ते बघा, टम्म असे फुललेत आणि मस्त ब्राऊन झालेले आहे.
मम्मी. वाव, हा,
छान आहे ना बाबू? बघ.
छान दिसते खूप.
हो नाही बघ, छान फुललेत बाबू.
फाय स्टार रेस्टॉरंट पेक्षा अजून भारी दिसते.
जर जास्त फेकू नको. <laughs>
मी आईस्क्रीम बनवते. हे सगळं पाणी टाकू शकते.
परिबेलाला देते अगोदर मी. आमचा ब्रेकफास्ट झाला आणि कॉर्न आप्पे खूप मस्त झाले होते, सर्व संपले. आणि आता मी थोड्या वेळात परिबेलाचा आवरायला जाणार आहे. त्यांचे हेअर वॉश करायचे नाही आहे, हेअर वॉश मला संडेला करायचे, म्हणजे उद्या करणार मी. आणि आज फक्त आवरून घेते त्यांचं मी. आणि मला कपडेसुद्धा काढून ठेवायचे आहे, संध्याकाळी आम्हाला जायचं आहे दांडिया गरबा गरबाच्या इव्हेंटला. तर कोणते कपडे घालायचे आहे ते मी बघते. छान असं मी त्यांना रेडी करणार आहे, तसं तुम्हाला दिसणार व्हिडिओमध्ये. आणि त्या दोघींचं आवरून झाल्याच्या नंतर मग मी माझं आवरेन. मी तयार झालेली आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जी ज्वेलरी काढून ठेवली होती ती याच्यासाठीच का लवकर आवरलं पाहिजे. आणि सुंदर असा हा बांधणीचा मी ड्रेस घातलेला आहे, रेड आणि पिंक कलर आणि क्रीम कलर असा मिक्स आहे.
आणि आपण नॉर्मली कसं साड्यांवरच आंबाडा घालतो, तर मी यावेळेस ड्रेसवर आंबाडा घातलेला आहे. नॉर्मली आंबाडा ड्रेसवर पण घालतात, अनारकली पॅटर्न असेल त्याच्यावर सुद्धा आंबाडा घालतात. आणि असा माझा लुक आहे. आणि ही ज्वेलरी मी घातली आणि त्याच्यावर हे कानातले आणि सिम्पल सोबर लुक आणि एका हातातच बांगड्या घातलेल्या आहे. तर असा आहे नवरात्रीचा स्पेशल लुक. मी घागरा वगैरे घातलेला नाही आहे, मागच्या वेळेस घातला होता, पण म्हटलं थोडंसं कम्फर्टेबल. कसा वाटला तुम्हाला लुक मला नक्की सांगा. चला आता परिबेलाचं आवरायचं आहे. आवरायचं म्हणजे फक्त हेअरस्टाईल करायची आहे, बाकी सगळं आवरून झालेलं आहे. आम्ही चौघही असं तयार झालेलो आहोत नवरात्री स्पेशल दिवसासाठी.
येस, खूप दिवसानंतर आपण ट्रेडिशनल घातलंय आणि आपण दरवर्षी जातोच त्या नवरात्रीच्या.
हो जातोच, हो
मागच्या तीन वर्षापासून आपण जातोय आणि अं, एक दुर्गापूजा पण असते, तिथेही जाणार आहोत
आता
हो.
आपण.
आणि
मी तुम्ही मॅचिंग करता आणि आपण मॅचिंग झालो.
येस.
येस, आणि वर्षातनं प्रोग्राम हा एकदाच होत असतो, एका दिवसासाठीच असतो, नऊ दिवस नसतात, हे अगोदर पण मी सांगितलेलं आहे.
<laughs> हो,
आणि तेवढंच आम्ही उत्साहाने जाण्याचा प्रयत्न करतो. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ सुद्धा नक्की आवडणार आहे की नाही.
चला,
चला,
आणि आज आपण दांडे खेळायला जाणार आहे.
येस,
ये let's go.
दांडे खेळा.
आम्ही निघालो, चार वाजले आहे आता आणि वातावरण तुम्ही बघू शकता मस्त कडक ऊन आहे. ॲक्च्युली वेदर चांगलं आहे त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे नाही का, नाही तर तिथे गेल्याच्या नंतर त्या हॉलमध्ये अशी जबरदस्त थंडी वाजते. आणि परिबेला पण छान रेडी झाले बसलेले आहे मागे, जॅकेट्स पण घेतलेले आहे आम्ही. काय मग सॅटर्डे तर सुट्टी असतेच बेला. आणि टिकली हां
स्कूल
मंडे असते तेव्हा स्कूल असते आणि स्विमिंग पण असते.
आणि स्विमिंग पण असते.
आणि जायला आम्हाला अर्धा तास लागणार आहे. आणि जॅकेट तुम्हाला सांगितलं, जॅकेट्स पण आम्ही कॅरी केलेले आहे, रात्रीची थंडी वाजते म्हणून. आणि आठ नऊ वाजेपर्यंत, नऊ दहा वाजेपर्यंत असणार आहे दांडिया गरबाचा प्रोग्राम. तिथे गेल्याच्या नंतर तसं शेअर करणार मी. चला, नेहमीसारखं आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आम्ही पोचलो आहोत, गाडी जस्ट पार्क केली. चला, सगळे लोक चालले आता हॉलमध्ये. साडेचार झालेले आहेत, अर्धा तास लागला, बरं झालं जास्त ट्रॅफिक नाहीये. चल बाबू, बेला बघा कशी उड्या मारत मारत चालले. चल बाबू, गरबा खेळ, गरबा खेळ.
आरती झालेली आहे, आता स्नॅक टाइम आहे, तर आता वरती चाललो आहोत आम्ही आणि तुम्हाला दाखवते. चला.
दरवाजा येतो लगेच चालू.
छान आहे चहा, मस्त आलं.
छान आहे ना?
जेवण झालं आणि आम्ही परत हॉलमध्ये आलो आणि अर्धे लोक जेवण करताय वरती बघा. अक्षरशः लोक क्यू मध्ये एक तास थांबले होते. खालून म्हणजे खाल खाली क्यू स्टार्ट झाली होती तर तिथे जेवण सर्व करतात तिथपर्यंत ती क्यू होती आणि अक्षरशः लोक कंटाळून गेले होते आणि एवढी भूक लागली होती सर्वांना. लोकांना असं वाटत होतं आता कधी जेवण मिळतं, अक्षरशः असं होतं.
हो ना, ते सगळं खूप, आणि जेवणाची पण वेळ झाली ना, त्यासोबत लहान मुलं पण आहे सगळ्यांसोबत.
आणि हो, जेवणाची पण वेळ झाली, पावणे नऊ झालेले आहेत आणि आम्हाला काही एवढा वेळ उभा राहायला लागलं नाही. पंधरा वीस मिनिटात आम्ही लगेच जेवण केलं आणि जेवण अप्रतिम होतं, स्पेशली थंडीमध्येच बनतं ते होतं. परत त्याच्यानंतर पनीर राईस ते तर तुम्हाला मी दाखवलंच व्हिडिओमध्ये. अप्रतिम जेवण होतं. जेवण झालं, परिबेलाने पण छान जेवण केलं आणि आता परत सगळ्यांचा गरबा खेळणं.
परत तिकडे खेळतोय.
हो ना, परीची फ्रेंड भेटले आज, स्कूल चेंज झाली म्हणून.
आता याच्यानंतर काय?
त्याच्यानंतर थोडा वेळ गरबा असणार आहे एक तास, त्याच्यानंतर मग बंद.
जस्ट घरी आले मी, साडेनऊ झालेले आहे आता आणि बाहेर इतकी जबरदस्त थंडी होते. आल्या आल्या ना हीटर चालू केलं घरात मी, घरात पण थंडी वाजते. केलं मी आता चारवर, थोडंसं बरं वाटतंय. बेलाने कपडे चेंज केले. बेला कसं वाटलं राणी तुला आज दांड्या गरबा खेळून? पण दांड्या गरबा खेळणं कमी होतं परी बेलाचं आणि बाकीच्या मुलांसोबत मस्ती करणंच चालू होतं आणि मध्ये मध्ये बेलाचं रडणं पण चालू आहे. याने मला धक्का दिला, त्याने मला मारलं, दीदी माझ्यासोबत खेळत नाहीये, असं चालू होतं बेला मॅडमचं. काय <laughs> आता गाडीमध्ये दोघी झोपल्या, बेला तर झोपली नव्हती पण परी लगेचच गाडी बसल्या बसल्या लगेच दोन मिनिटात झोपली आणि खूप दमलेले आहेत दोघी. ॲक्च्युली आम्ही पण दमलो. आणि मी यावेळेस गरबा ना थोडासा कमी खेळला. मागच्या वेळेस ना मस्त आम्ही खेळत होतो, पण यावेळेस ना खूप जास्त नाही खेळली मी. खेळत होती, परत मध्ये मी बसत होते, त्याच्यानंतर मग बाकीच्या ज्या मैत्रिणी होत्या त्यांच्यासोबत मी ग गरबा तर खेळत होते पण गप्पा पण मारत होते. आणि मागच्या वर्षीपेक्षा ना यावेळेस ना थोडेसे लोकं कमी होते, मला असं वाटतं पन्नास शंभर लोकं कमी असतील. मागच्या वेळेस ना खूप जास्त लोकं होती आणि ते लगेच समजतं आपल्याला जास्त गर्दी असली. आणि यावेळेस ना होती पण एवढी नव्हती मागच्या वर्षीपेक्षा.
काही नवीन लोक होते त्यांच्यासोबत ओळख झाली आणि एक कपल होतं त्यांच्यासोबत ओळख झाली, ते पण नाशिकचेच होते. तर ओळख झाली, ते पण म्हणजे अरे वा आमचे नाशिकचे आम्हाला भेटले. तर परी गेलेले आहे कपडे चेंज करायला, बेलाचं तर झालेलं आहे आणि काय आवरायचं नाही आहे. स्वयंपाक तर केलाच नव्हता, तिथं जेवण होतं म्हणून दुपारचं काहीच नाही आहे. आणि किचनचं पण माझं आवरलेलं आहे. आणि हा आजचा दिवस जेव्हा इंडिया दांडिया आणि गरबाचा प्रोग्राम असतो त्याच्यासाठी एक्सायटेड असतो, पण तो दिवस पण असा निघून गेला, संपला तो दिवस. आणि उद्या आहे संडे, उशिरा उठू मस्त आम्ही सगळे खूप दमलेलो आहोत आम्ही जबरदस्त. आणि माझी मैत्रीण होती ती पण लवकरच निघाली. काही मुलं होते त्यांना बरं नव्हतं, थोडंसं असे ताप वगैरे इथे साथच चालू आहे, ताप सर्दी परत विकनेस येणं इथे सध्या चालू आहे तसं. आणि तुम्हाला म्हटलं फॉल सीझन स्टार्ट झाला का मग या सगळ्या गोष्टी चालूच होतात. आणि जेव्हा विंटर येत होते तेव्हा तर मग सर्दी, सगळ्यात जास्त सर्दीचा खूप प्रॉब्लेम होतो, कारण की सकाळी सकाळी मुलं जेव्हा स्कूलला जातात ना एवढी जास्त माय थंडी असते मायनसमध्ये, आणि मग ती काळजी घ्यावी लागते मग, हे की नाही? काय म्हणते बाबू तू, झोपायचं का नाही? किती वाजले आता?
तीन.
तीन काय तीन?
तीन.
तीन काय तीन?
तीन.
<laughs> तर चला आता मी पण कपडे चेंज करते आणि ही जी हेअरस्टाईल केली होती ती पण आता काढते मी आणि मेकअप रिमूव्ह करते आणि जे नाईट स्किन केअर रुटीन आहे ते करते मी. आणि बघूया आता काही बाकीचं करायचं नाही आहे, आता लगेच झोपणार आहे मी, दमलो आहोत आता. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. हो ना हो ना हो ना हो ना. <laughs> काय बोलायचं बेला आता पुढे?
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन काळजी. I remember you are to subscribe to them.
हां, आणि मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, यावेळेस ना एक दिवस नवरात्रीचा कमी आलेला आहे, त्यामुळे अष्टमी आणि नवमी एकाच दिवशी आहे.
माहिती का, त्यातील फाय बोटल्सला आपण जायचं तिथं.
हो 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 अष्टमी आणि नवमी एकाच दिवशी आलेली आहे आणि लगेचच मग त्याच्या दुसऱ्या दिवशी दसरा आहे. तर मला हे समजत नाही आहे नक्की तसं आहे का, कारण की आता खूप जणांसोबत बोलणं झालं, मम्मीसोबत बोलली तेव्हा पण मम्मी तशीच बोलली, माझ्या मैत्रिणीसोबत मी बोलत होते ती पण सांगत होती, ती म्हणते माझ्या परत आईला विचारते मी पण, कारण की कसं जेव्हा घट बसवते तर मी तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे ना कार्यक्रम असतो एक, तर मग त्यासाठीच मी विचार करत होते आणि खूप कन्फ्यूज झाले होते. तर अष्टमी आणि नवमी एकाच दिवशी आहे का प्लीज मला सांगा, कारण की सगळे म्हणताय एक एक दिवस कमी आलेला आहे यावेळेस. तर मी परत कॅलेंडरमध्ये बघितलं तर मला तर काय एवढं समजत नाही आहे, तरी पण मला प्लीज सांगा कमेंट सेक्शनमध्ये. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye.
Bye
Remember, you are ready subscribe to down. Bye.
Bye.